माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केले केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचे अभिनंदन. आता तरी बुलढाणा जिल्ह्याचा विकास व्हावा. बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात केंद्रीय राज्यमंत्रीपद मिळाले, त्याबद्दल माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचं अभिनंदन करून आनंद व्यक्त केला. मात्र त्याचबरोबर आता तरी बुलढाणा जिल्ह्याचा विकास व्हावा अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त केली आहे. बुलढाणा जिल्ह्याला तीन वेळेस मंत्रिपद मिळालंय, मात्र अजूनही बुलढाणा जिल्हा हा मागासलेलाच असून सुशिक्षित बेकारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. बुलढाणा जिल्ह्यात एकही मोठा प्रकल्प किंवा एम I D C कारखाना काहीच नाही. जिगाव प्रकल्प, खामगाव जालना रेल्वे मार्ग यांसह इतरही अनेक प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहेत. दरवेळी निवडणुकीच्या वेळेस मुख्यमंत्री, मंत्री यांच्याकडून फक्त आश्वासनांची खैरात वाटण्यात येते व निवडणुका झाला की पुन्हा त्या पाच वर्ष मुख्यमंत्री, मंत्री बुलढाणा जिल्ह्याकडे पाहतच नाहीत. आता मात्र खासदार प्रतापराव जाधव यांच्या रूपाने केंद्रात चांगला बहुमान मिळालाय, त्यामुळे आता तरी बुलढाणा जिल्ह्याचा विकास व्हावा अशी अपेक्षा माजी मंत्री सुबोध सावजी यांनी व्यक्त केली आहे. आपला विदर्भ लाईव्ह, देवानंद सानप, बुलढाणा.
नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाला केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपद मिळालं याबद्दल अभिनंदन आणि आनंद व्यक्त करतो. याआधीसुद्धा केंद्रीय मंत्रिपदी या जिल्ह्याला दोन वेळा बहुमान मिळाला होता. हा बहुमान मिळालेला अतिशय थोडा अभ्यास करणार करायला लावणार आहे. सर्वप्रथम मी लोक जनता जे बोलते, मतदार जे बोलतात ते मी बोलतो. लोकसभा मतदारसंघात जे मतदान झालं दोन हजार चोवीसमध्ये मिळ निवडून आलेल्या उमेदवाराला अपक्ष जे उमेदवार उभे होते यांच्या मताची जर बेरीज केली तर यांचं मतदान कमी भरते. असं असताना राज्यमंत्रीपद भेटलं. कारण असं की माननीय नरेंद्र नरेंद्रजी मोदी यांनी जो चारसो पारचा दावा केला होता तो निरर्थक ठरला आणि घटक पक्षाला मंत्रिपद द्यायचं काम पडलं. आज वास्तविक पाहता ज्या पक्षाकडे सात सदस्य आहे त्यांना राज्यमंत्रीपद भेटणं ही शोकांतिका आहे. त्यातल्या त्यात खातंही आज या मंत्रिपदापासून जनतेला अपेक्षा आहे की या जिल्ह्यातला जिगाव प्रकल्प खामगाव जिल्हा झाला पाहिजे, खामगाव जालना रेल्वे लाईन, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची झालेली दुर्दशा दूर झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांच्या पंधरा वर्षाच्या लोकसभेच्या कारकिर्दीत एकही प्रकल्प जिल्ह्यात नाही आला. तर आता या राज्यमंत्रीपदाच्या माध्यमातून असा एखादा प्रकल्प ताबडतोब आणला गेला पाहिजे जिल्ह्यामध्ये, ज्यामध्ये एक हजार सुशिक्षित बेरोजगार काम करू शकतील आणि उपजीविका चालवू शकतील. लोणार विकासाचा प्रश्न आहे, सिंदखेड राजा विकासाचा प्रश्न आहे, इतकंच काय मेहकरच्या बस स्टँडचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न जर मार्गी लागले तर काहीतरी राज्यमंत्रीपदाचा फायदा होईल. जळगाव जामोद शेगाव या परिसरामध्ये खारपान पाण्या खारपान पट्ट्याचा मोठा प्रश्न आहे आणि यांनी जे चंग बांधला होता नदीजोड प्रकल्पाचा, तोही यांना करण्याची आता संधी आलेली आहे. तर माझी अपेक्षा आहे की नरेंद्र मोदीजींनी ज्याप्रमाणे या जिल्ह्याच्या मतदारांच्या जखमेवर मीठ चोळलं हे पद देऊन, कारण निवडून आलेल्या उमेदवाराला मते कमी टक्केवारी मिळाली आणि जे लोक उभे होते मिळालेली टक्केवारी ही प्रत्येकी प्रत्येकी अलग अलग जर एकत्र केली तर ती जास्त आहे. म्हणून हा जो अवमान झाला हा अवमान भरून काढण्याकरता जिल्ह्याची कामं होणे अत्यंत आवश्यक आहे. राज्यमंत्रीपद भेटलं, राज्यमंत्रीपद जिल्ह्यात आलं, राज्यमंत्रीपद दिल्लीला गेलं, परंतु जिल्ह्यामध्ये असा काही खूप आनंद आहे किंवा लोकांमध्ये उत्साह आहे हे कुठेही दिसलेलं नाही. तरी माझी एकच अपेक्षा आहे की जसं अकोल्याला राज्यमंत्रीपद भेटलं होतं आणि नो परफॉर्मन्स म्हणून सहाच महिन्यात अकोल्याचं राज्यमंत्रीपद त्यावेळेला काढून घेतलं होतं, असं आपल्या जिल्ह्याचं होऊ नये करिता मी ही एक चेतावणी देत आहे. धन्यवाद.